श्रीगोंदा नगर परिषदेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्याने राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. त्यातच आरोप प्रत्यारोपांमुळे ही निवडणूक चांगलीच गाजण्याची शक्यता आहे. नागवडे सहकारी साखर कारखान्यातील 8 कोटींचे साहित्य राजेंद्र नागवडे हे स्वतःच्या खाजगी उद्योगासाठी वापरत असल्याचा गंभीर आरोप माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी केलाय. तर निवडणुकीत पराभव दिसू लागल्याने पाचपुते दिशाभूल करत असल्याचं प्रत्युत्तर नागवडे यांनी दिलंय.
श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली आणि बऱ्याच काही गोष्टी घडायला लागलेल्या आहेत आणि जनतेची उत्सुकता वाढायला लागलेली आहे. यामध्ये आमचे काही लोक तिकडे गेले याचा मला मेळ लागला नाही, का गेले ते समजलं नाही. मी ते शोधायला लागल्यानंतर हळूहळू बऱ्याच चुका झालेल्या आहेत, बरेच कारणं सापडलेले आहेत, ते मी शेवटच्या दिवशी जरूर सांगेन. पण त्याआधी काही श्रीगोंद्यामध्ये कधीच न दिसणारे नेते दिसायला लागलेले आहेत. मी तर आपल्याला मार्फत सगळ्यांना सांगितलं की एकत्र बसा, चर्चा करा आणि काय योगदान आहे यांचं, आताच कसा यांचा इंटरेस्ट वाढला याचे सुद्धा शोध लागत नव्हता, तो आम्हाला आता लागलेला आहे. कारण दोघांची अतिक्रमण त्याच्यामध्ये आहेत आणि हायस्कूलला, ज्ञानदीप हायस्कूलला परवानगी न देता काम सुरू केलेलं आहे आणि तशा प्रकारचा दंड करायचा म्हणून नोटीस पाठवलेला आहे. हे सगळं सुरळीत करून घेण्यासाठी, स्वतःच्या हायस्कूलचं, स्वतःचं अतिक्रमणाचं, स्वतःचं बांधकामाचं नीट करून घेण्यासाठी हे लक्ष दिलेलं आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी श्रीगोंदा कारखान्यावरून 2 ट्रॅक्टर सिमेंटचे निघाले कारखान्याचे आणि ज्ञानदीप जे खाजगी संस्था आहे, कारखान्याची नाही, त्यासाठी ते सिमेंट आणायला सुरुवात केली. त्या सर्व आता व्हिडिओ त्याचा आहे आणि रेकॉर्डिंग त्याचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कारखान्यावरून सिमेंट काढताय आणि देताय. यापेक्षाही महत्त्वाचं की ज्यावेळेस श्रीगोंदा कारखान्याची निवडणूक मी लढली त्यावेळेस खाजगी विरुद्ध सहकार असा सुरू केला आणि जर मला पॅनल निवडून दिला तर मी सगळं वाहून तिकडे घेऊन जाणार आणि श्रीगोंदा बंद पडणार. आता याच लोकांना मला विचारायचं आहे, आता तुम्ही कारखाना काढलाय परभणीला, त्यासाठी तुम्ही काय केलंय? साधारणतः 8.5 ते 9 कोटी रुपयाची रक्कम सामान या ठिकाणून नेलेल्या आहेत, स्पेअर पार्ट नेलेले आहेत आणि या गोष्टी वाहून तिकडे नेलेल्या आहेत, यांनी केलेल्या आहेत. आता श्रीगोंद्यासाठी का आता श्रीगोंद्यासाठी यायला लागलेत? हे सगळे व्यवहार बंद करायचे आणि श्रीगोंद्यामध्ये व्हेस्टेड इंटरेस्ट वाढवायचा आहे. श्रीगोंद्या नगरपालिकेवरती कब्जा घ्यायचा म्हणजे त्यांच्या मनाप्रमाणे कारभार करायचा आहे. आम्ही अनेक वर्ष नगरपालिकेत राहिलोय, काम केलंय, पॅनल आलेलं आहे, पण अशा प्रकारचं कुठलीही गोष्ट केली नाही. माझ्या ऑफिसच्या समोरचं माझ्या क्षेत्रामध्ये बांधकाम असताना, पुढच्या बाजूला झाडं असताना DPR मध्ये रस्ता गेला आणि अधिकाऱ्यांना सांगितलं जिथे जातो तुम्ही तांबडे रेषा ते ओढा, आणि ते ओढले तर त्याच्या अपेक्षा 1 मीटर अलीकडे आम्ही बांधकाम आणि झाडं काढून घेतलेले आहेत, अतिक्रमण काढून घेतले. इथे शेजारीचं एका नेत्याचं अतिक्रमण आहे आणि एका नेत्याला फुकटच पाहिजे सगळं.
अशा पद्धतीने नगरपालिकेचा विकासासाठी तुमचं योगदान काय, काय केलं तुम्ही नगरपालिकेसाठी ते सांगायला तयार नाहीत. किती वेळेस तुम्ही आलात नगरपालिकेच्या सुखदुःखामध्ये, लोकांच्या सुखदुःखामध्ये भेट घ्यायला, ते आला नाहीत. तुम्हाला फक्त तुमचा स्वार्थ पाहिजे त्यासाठी काम करायचं. आणि मागच्या वेळेस काही लोकांनी सांगितलंय की आमची सत्ता टिकवली, अरे आम्ही सत्ता टिकवली, त्यांच्याबरोबर बोललो, त्यांना नगरपालिकेचं उपनगराध्यक्ष दिलं ना, हे ठरवून झालं होतं, आम्ही अध्यक्ष व्हायचं, त्याने उपाध्यक्ष व्हायचं. म्हणून विनाकारण चर्चा चालवून नगरपालिकेचा ऱ्हास करण्याचं काम, नगरपालिकेचा जो चाललेला विकास थांबवण्याचं काम केलंय. आम्ही विकास थांबवणार नाही, अजून विकास करणार, मुख्यमंत्र्यांकडे जाणार, पैसे आणणार, लागलेले पैसे जेवढे पाहिजे तेवढे देणार. आणि श्रीगोंदा शहर जे मोठं गाव होतं त्याला शहराचं रूपांतर करणार आहे. पाण्याची योजना झालेली आहे, रस्त्याची योजना झालेली आहे, पाणी, रस्ते, लाईट, एक 7.5 कोटीचं सबस्टेशन आपण घेतलेलं आहे आणि ते 10-15 दिवसात काम पूर्ण होत आहे. म्हणून या पद्धतीने काम करत असताना जर चुकीचे कुणी करत असेल, आपल्यामार्फत मी श्रीगोंदेकरांना विनंती करणार आहे की आमचं काय चुकलेलं आहे, आम्ही लोकांच्यासाठी काम करत राहिलो, तुमच्यासाठी काम करत राहिलेलो आहे, रात्रंदिवस काम केलंय, कुठल्या प्रकारची अपेक्षा केली नाही. हा, त्यांनी सांगितलं त्याचा खुलासा करू, जरूर खुलासा होईल, कधी खुलासा होईल ते शेवटच्या दिवशी त्याचा खुलासा होईल, जे काय बोलले ते. आणि वैयक्तिक आमचा इंटरेस्ट नाही आहे, पण तरी सुद्धा या गावाचा आपल्यावर देणं आहे, लागतं आहे, आपल्यावर काय उपकार आहेत ते फेडण्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात निधी आणलेला. आता कृषी विद्यालयाचं राहिलेलं आहे, कृषी विद्यालयाचं सुद्धा आपण काम करणार आहेत. आणि या श्रीगोंदा शहराला हायवेला जोडण्याचं काम करायचं आहे. म्हणून बीड ते शिक्रापूर आणि त्याच्या पुढं चाकण हा रस्ता 17.5 कोटीचा जातोय. नॅशनल हायवेकडे हा रस्ता वर्ग केलेला आहे BNC कडून, आणि आता नॅशनल हायवेने 18 कोटी रुपये दुरुस्तीला टाकलेत, त्याच्यामध्ये सुद्धा कार्यसम्राटाने रस्ता दुरुस्त केला, पण ज्यावेळेस ऑर्डर टाकले त्यावेळेस ते बंद झालेले आहेत. म्हणून यामध्ये चुकीच्या पद्धतीने कोणी सांगत असेल तर याचा लोकांनी, तुम्ही आपल्यामार्फत मी जनतेला विचार करतोय, श्रीगोंदेकर सुज्ञ आहेत, हुशार आहेत, तुम्ही निर्णय घ्या, आमची काही अडचण नाही. धन्यवाद.
छत्रपती कॉलेजवरती छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था ही नागवडे सहकारी साखर कारखान्याची संलग्न शिक्षण संस्था आहे आणि या ठिकाणी नॅकची कमिटी येणार असल्यामुळे या ठिकाणी अनेक कामं चालू आहेत आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी सिमेंटची मागणी केली होती आणि ती मागणी आल्यानंतर या ठिकाणी सिमेंट पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. आणि आनंदकर सर या शहरातच राहतात, त्याच्यामुळे या परिसरामध्ये कुठे होते काय याची मला काही कल्पना नाही, परंतु तो ट्रॅक्टर तिकडनं डायरेक्ट याच ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था केली होती. आता त्यानंतर तो इकडे कुठे हे झाला, परंतु तो ट्रॅक्टर इथंच आला आणि इथं खाली केला. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वेगळं असं हे केलं नाही किंवा आता अचानक आम्हाला काही हे झालं आणि म्हणून तो इकडे गेला तिकडे गेला असं तर होऊ शकत नाही ना. त्या ठिकाणी ट्रॅक्टर इकडेच पाठवला. त्याच्या सगळ्या तिथूनसुद्धा ज्या ठिकाणी कारखान्यातून तो निघाला त्याही ठिकाणी तशाच प्रकारचं की अशा अशा प्रकारे या ठिकाणी छत्रपती कॉलेजवरती सिमेंट पाठवण्यात येत आहे, अशाच प्रकारची नोंद केली आणि तशाच प्रकारे तो इथं आलेला आहे.
इथे न येता तो ट्रॅक्टर पुढे अगदी ट्रॅक्टर देखील श्रीगोंद्यातले आहेत, ड्रायव्हर श्रीगोंद्यातले आहेत आणि PWDचा रोड जो छोटा आहे,
त्या व्हिडिओमध्ये.
हां
निश्चितच तुमच्या कॉलेजपासून ते अंतर खूप लांब आहे.
हां.
तिथून पुढे जर आडमार्गे तो ट्रॅक्टर तुमच्या दुसऱ्या ज्ञानदीपची शिक्षण संस्थेची जी इमारत चालू आहे, शाळेची नूतन इमारत, त्या इमारतीकडे अगदी आडमार्गे तो ट्रॅक्टर आहे चाललेला, त्याचं व्हिडिओ शूटिंग आहे.
मग तो आडमार्गे होता, मग तो तिकडंच का नाही डायरेक्ट गेला, तिकडंच तो का नाही खाली झाला?
अडवला आपल्या म्हणजे आनंदकर सरांनी तो अडवून वापस घेऊन आले.
नाही, अडवल्याचा विषय नाही आहे. मला त्यांचा फोन आला की असं असं ट्रॅक्टरचं हे हे झालेलं आहे, तर मी त्यांना कल्पना दिली, तो ट्रॅक्टर तिकडे नाही, तुमच्या आपल्या छत्रपती कॉलेजवरती पाठवण्याचं हे करा. आणि तशा पद्धतीनं तो ट्रॅक्टर इकडं आला ना, तर त्यांनी तो तिकडं खाली केला असता ना, तो तिकडं ना खाली करता तो इकडं पाठवण्याची व्यवस्था केली.
नाही, असं काय आहे का ते आपलं बिंग फुटतं आहे त्याच्यामुळे ते आनंदकर सरांनी इकडे आणला तो ट्रॅक्टर?
नाही, बिंग फुटायचं काही कारण त्याच्यात काय, आता आम्हाला तर काही कल्पना नाही ना की अशा प्रकारे तिथून आता हे झाले, मग आता ताबडतोब असं वळवा किंवा काय करा, ह्याची आम्हाला काय पूर्वकल्पना दिली ती कुणी, असं नाही आहे. तो ट्रॅक्टर त्या नोंदीसह तो इकडेच आला होता. ते ड्रायव्हरने जर तिकडून कुठून हे केलं असेल चुकीचं, तो कोण ड्रायव्हर होता काय याची मला तर काहीच कल्पना नाही आहे. अनेक वाहनं अनेक गोष्टी त्या ठिकाणाहून हे होतात आणि तो पूर्णपणे छत्रपती कॉलेजच्याच नावाने आला आणि तो इथेच खाली झाला आहे.
नाही, सिमेंटची मागणी आपण आजच केली होती आणि आजच ट्रॅक्टर आला.
कधीही मागणी होते आणि जरी आम्ही बाहेर असलो तरी आम्ही त्यांना फोनवर सूचना करतो की तिथं अशा अशा प्रकारची अडचण असेल, फक्त सिमेंटच नाही, काय लागणारं जे काही मटेरियल असेल थोडंफार जेवढं शक्य असेल, लगेच काम करण्याची पूर्तता असेल त्या पद्धतीनं ताबडतोब सूचना करून त्या ठिकाणी जेवढं काम हे करता येईल तशा प्रकारचा प्रयत्न असतो.
नाही, ते 12 तारखेचंच तुमचं पत्र पाहायला मिळालं आम्हाला की आजच पत्र दिलं गेले, आजच पत्र दिलं गेलं आणि आजच डिलिव्हरी झाली.
हां हां. नाही, फोनवरती कल्पना दिली असं असं आहे, तर मग त्यावेळेस एका दिवशी पत्र पाठवून द्या किंवा ते नंतर पत्र पाठवा, अशाही सूचना केल्या जातात. परंतु त्या सूचनेनुसार गरजेनुसार ते दिलं जातं.
आपली ज्ञानदीप शिक्षण संस्थेची जी इमारत सुरू आहे ती परवानगी नाही आहे त्याला.
हो.
नगरपालिकेने तुम्हाला दंडाच्या म्हणजे नोटिसा पण पाठवल्या आहेत वारंवार. तुम्ही परमिशन न घेता ती इमारत बांधलेली आहे. परमिशन तुम्ही फक्त टॉयलेट बाथरूमची परमिशन घेतली आणि टॉयलेट बाथरूमच्या ऐवजी भली मोठी इमारत बांधून मोकळी झालेली आहे.
नाही, आता आपल्या तालुक्यामध्ये जेवढ्या काही शाळा आहेत त्या संपूर्ण शाळेला कलेक्टर ऑफिसवरतून नोटीस आलेली आहे की आपण ज्ञानदीपच्याच नाही तालुक्यातल्या सर्व शाळांना कलेक्टर ऑफिसवरून नोटीस आलेली आहे की जी आपली बांधकामं आहेत ती आपली बांधकामं आपण येणे करून घेतलेली नाही आहेत आणि त्या ठिकाणी तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्याचं काम करा. मग अशा प्रकारे या आपल्या तालुक्यातल्या अनेक शिक्षण संस्था, मग त्या रयतच्या आहेत, ज्ञानदीपच्या आहेत, छत्रपतीच्या आहेत, घनश्याम अण्णांच्या आहेत, पाचपुतेंच्या आहेत, इतरही आहेत, या शाळांच्या बऱ्याचशा येण्याच्या परवानग्या ह्या झालेल्या नाही आहेत. परंतु आज माझ्या शेजारची जी शाळा आहे होनराव अण्णांची, तिची सुद्धा त्या ठिकाणी परवानगी घेतलेली नाही. अशाच प्रकारची अण्णांची सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि ही अवस्था तालुक्यातल्या अनेक शाळांची आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी परवानगीचा जो प्रश्न आहे तो हा आपल्याला रीतसर कशा प्रकारचं हे करता येईल, कारण ते सामाजिक काम आहे, मुलांच्या शिक्षणाचं काम आहे आणि त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी असतील तर त्या दूर करूनच पूर्ण केलं जाईल ते.
नाही, म्हणजे आपण परवानगी न घेताच ती शाळा बांधलेली आहे का, असा आमचा प्रश्न होता. परवानगी न घेताच ती शाळा बांधलेली आहे का?
नाही, त्याच्या रीतसर परवानगीचे कामकाज पण चालू आहे आणि म्हणूनच कामकाज आपण चालू ठेवलंय.
मग आपल्याला परवानगी आहे असं म्हणता येईल.
हा, त्याच्या पूर्तता आहेत,
बांधकाम परवाना पूर्तता करूनच ती इमारत बांधली गेलेली आहे.
त्याच्या पूर्ततेचं कामकाज चालूच आहे.
सोनिया गांधी पॉलिटेक्निकच्या ज्या इमारतीमधल्या खोल्या आहेत त्या देखील पूर्ण परवानगीनिशीच आहेत का?
काय नाही, त्याच्यामध्ये काही खोल्यांच्या परवानग्या झालेल्या नाहीत, त्यांना आम्हाला नगरपालिकेने दंडात्मक आमच्यावरती कारवाई केली, ती दंडात्मक रक्कम आहे ती भरलेली आहे आणि त्याच्याही पूर्तता करण्याचं काम आमचं चालू आहे. ज्या शासनाच्या आणि संस्थेच्या आणि याच्या दृष्टीने जे हे आहे त्याचं कामकाज चालू आहे. मग अशाच पद्धतीनं आज तालुक्यातल्या, म्हणजे मला आरोप करून हे करण्यापेक्षा मी जर तसं हे जर केलं तर परिक्रमाच्या सुद्धा सर्व बांधकामाच्या ह्या परवानग्या नाही आहेत आणि किंवा त्यांच्या गोष्टीची पूर्तता नाही आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारच्या ह्या सगळ्या पूर्तता केलेल्या नाही आहेत. परंतु आज राजकीय द्वेषापोटी या ठिकाणी अशा प्रकारचं काहीतरी चुकीचे आरोप करून या ठिकाणी बदनाम करण्याचं काम करत असतील तर ते चुकीचं आहे. परिक्रमाच्या सुद्धा बांधकामाची आणि त्या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी निश्चित प्रमाणात चौकशी करण्यात यावी आणि त्याच्याही गोष्टीची पूर्तता आहे का, सगळ्या गोष्टी तर त्या ठिकाणी येणे करून बांधकामाच्या परवानग्या त्या ह्या सगळ्या गोष्टीचं ते त्या ठिकाणी आहे का याची जरी चौकशी केली तरी लक्षात येईल की त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात अपूर्तता आहे.
आता तुम्ही इथं आला छत्रपती कॉलेजवरती, तुम्ही स्वतः व्हेरिफिकेशन केलं. छत्रपती कॉलेजची 9 तारखेला आम्हाला म्हणजे 9 तारखेला कारखान्याला त्यांनी रिक्वायरमेंट दिलेली आहे की आम्हाला मुलींचं हॉस्टेलचं संरक्षण भिंत बांधण्यासाठी सिमेंटची आवश्यकता आहे. आणि मागच्या आठवड्यात तिथं चोरी झाली. त्या 350 मुलींचं जे हॉस्टेल आपल्याकडे छत्रपती कॉलेजवर आहे त्या मुलींची जबाबदारी बघता आपल्याकडं सुट्टी वगैरे असं काही नसतं, आपण रात्रंदिवस ती कामं करत असतो. मग त्यांची रिक्वायरमेंट आली, हॉस्टेलच्या मुलींच्या मागच्या आठवड्यात चोरी झाली, तिथं थोडीशी भिंत कमी असल्यामुळं तिथं सिमेंट आलं. आणि आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी ती रिक्वायरमेंट पाहिली, तिथं सिमेंट आलेलं पाहिलं, कुठं उतरवलं ते पण पाहिलं. आणि त्याच्यामुळं त्यांनी बोलण्याला अर्थ काय राहतो आणि त्यांनी कधी खरं बोललेलं आहे, त्याच्यामुळं त्यांच्यावर आता आपण विश्वास ठेवायला पाहिजे. 40 वर्षात एखाद्या माणसाने PhD करावं एवढं तर खोटं त्यांनी बोललेलं आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर आणि जनता किती विश्वास ठेवणार आहे मला नाही वाटत.
कारखान्यावरून निघाल्यानंतर श्रीगोंद्यात एंट्री करतानाच छत्रपती शिवाजी महाविद्यालय आहे. त्याच्या पुढं गेल्यानंतर मग लेफ्ट टर्नला अगदी छोट्याशा रस्त्यां बाजूचा जो रस्ता आहे त्या रस्त्यामधून अगदी ट्रॅक्टर लपवून तिकडे तुमच्या शाळेकडे चालले होते. म्हणजे त्या
असं तुम्ही पाहिलंय का? तुम्ही व्हिडिओ पाहिला?
हो निश्चितच.
तुम्ही तो हे पाहिलंय का? तर म्हणजे आता तो असा आहे की ज्ञानदीपचं पण काम चालू आहे आणि आनंदकर सर हे फक्त आमचे प्रिन्सिपल नाही, ते आमचे कार्यकर्ते आहेत, एक सर्व चेअरमन आहेत, एक पदाधिकारी आहेत.
सर सोसायटीचे चेअरमन.
त्याच्यामुळे ते कुठल्याही ट्रॅक्टरमध्ये आमच्या बसू शकतात, आमच्या गाडीत पण बसू शकतात. मग त्या त्या गाडीत बसले म्हणजे ते त्यांच्या घरीच नेलं किंवा आणखी एखादी व्यक्ती कुठेही बसून कुठल्याही गाडीत जाऊ शकतो. मग आता तुम्ही जर आज माझ्या गाडीत बसून आले किंवा आणखी कुणाच्या गाडीत गेले तर मग सुजित गायकवाड, अनुराधा नागवडेंना मॅनेज झाला असा अर्थ पण काढू शकतो का? तसं ज्ञानदीपचंही काम चालू आहे. जर त्यांनी त्यांच्याकडे सिमेंट नेलं असं तर त्याचा आणि याचा अर्थ लावण्याचं काही कारण नाही आहे. आणि आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिले की इथं सिमेंट ट्रॅक्टर उतरवले 2 आहेत, तरी सुद्धा ह्या गोष्टीवर तुम्ही मला प्रश्न विचारताय म्हणजे मलाही विशेषच वाटतंय.
नाही, ते जे व्हिडिओ क्लिपमध्ये आहे जे दिसतं आहे त्याच्यावरून, कारण का
हां, आजकाल व्हिडिओ क्लिप आपण कशाही काढू शकतो, कुणीही काढू शकतं. आपण बघितले गुजरातच्या इलेक्शनपासून की इलेक्शनमध्ये काय काय गोष्टी बाहेर येतात आणि काय काय गोष्टी करू शकतात. आणि ज्यांनी आमच्यावर आरोप केले तर त्यांना मला असं सांगायचं आहे की ती आदरणीय शिवाजीराव बापू नागवडेंची संस्था आहे. त्यांनी खूप काबाडकष्ट करून जनतेच्या हितासाठी कॉलेज आणि शाळा आणि कारखाने काढलेले आहेत. त्याच्यामुळं ती जपण्याची जबाबदारी आमच्यावर जास्त आहे आणि आम्ही ती त्यांच्यासाठी प्राणपणाने जपू. त्याच्यामुळं बाकीच्यांनी त्या गोष्टीत न डोकं घालता नगरपालिकेचं इलेक्शन चाललंय, ग्रामीण भाग, जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद गट आणि नगरपालिका हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं ज्या इलेक्शनमध्ये जे चाललंय तिकडेच तुम्ही बघावं ना. म्हणजे नगरपालिकेचं इलेक्शन चाललंय तर त्या अनुषंगाने बोलावं. आणि राहिलं नगरपालिकेमध्ये विकास करण्याचा, ती आमच्या ताब्यात नव्हतीच. ज्यांच्या ताब्यात होती त्यांनी आता 6 महिन्यापूर्वी काय एवढा विकास करायला सुरुवात केली? मग करायचे होते तर 5 वर्षात का नाही केलं सगळं? आणि सांगतात पाण्याचा प्रश्न, ह्याचा प्रश्न, त्यांच्या गावात तरी आहे का पाणी प्यायला? त्यांच्या कारखान्यात किती माणसं मरून गेली त्या डबक्यात, त्याचं काय केलं? त्याच्यावर मिळाला न्याय त्यांना? सिमेंट महत्वाचं आहे का व्यक्ती महत्वाची? जर व्यक्ती महत्वाची असेल तर तुम्ही हा प्रश्न त्यांना का नाही विचारला की तुमच्याकडे माणसं मेली त्याला तुम्ही किती न्याय दिला? तुमच्या परिक्रमामध्ये डबक्यात पडून एक लहान चिमुकला मुलगा गेला दौंडचा, त्याला तुम्ही किती न्याय दिला? व्यक्तीच महत्वाची असेल तर ह्या सर्व गोष्टीला का तुम्ही प्राधान्य दिलं नाही? फक्त दुसऱ्यांच्या चुका काढणं आणि कारखान्यासंदर्भात सांगायला गेलं तर तुम्ही ज्यावेळेस चेअरमन होता त्यावेळेस एक एक ऑमलेट 1200 आणि 1300 आणि 2500ला मिळत होतं, तेवढा मोठा बायस अहवाल तयार झाला. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला त्या गोष्टी शिकवू नये नागवड्यांना, कारण आम्ही सर्वसामान्य माणसांमध्ये राहतो आणि त्यांच्या हितासाठीच काम करतोय. ह्याच्या पुढेही तसलं आमच्याकडनं होणार नाही, कारण आमच्याकडे शिवाजीराव बापू नागवड्यांचे संस्कार आहेत, त्या माध्यमातूनच आम्ही भविष्यात सुद्धा काम करणार आहे. त्यामुळे मी तर असल्या त्यांच्या गोष्टीला काही घाबरत नाही. पाहिजे तर त्यांनी येऊन बघावं इथं आमच्याकडे काय चाललंय.
आरोप प्रत्यारोपांमुळे निवडणुकीत नेमकं काय घडणार हे आता जरी स्पष्ट नसलं तरी श्रीगोंद्याची सुज्ञ जनता सर्व काही गोष्टींचा विचार करूनच मतदान करणार एवढं मात्र नक्की. प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, Shrigonda.